नमस्कार. उन्हाळा सुरू झाला की सारखं काहीतरी थंड खावंसं वाटतं. आईस्क्रीम किंवा कोल्ड्रिंक्सचा खप या काळात खूप वाढतो. आज आपण एक अशी रेसिपी किंवा छान कोल्ड्रिंक पाहणार आहोत जे आरोग्यासाठी खूप छान आहे आणि तितकंच टेस्टी सुद्धा आहे. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं arham ayurved या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. <clears throat> मी dr.smitabora, Ayurveda तज्ज्ञ. आयुर्वेद हे प्राचीन शास्त्र आपल्या दैनंदिन जीवनात अधिकाधिक उपयोगी कसं पडेल हे आपण या चॅनलमध्ये पाहत असतो. तुम्हा सगळ्यांचा पाठिंबा आहेच, म्हणूनच आपल्या चॅनलची वाटचाल खूप वेगानं चालू आहे. सबस्क्रायबर्सची संख्या हे एक मोजमाप आहे की लोकांना आमचं काम आवडतंय. arham ayurved Marathi चॅनलचे सबस्क्रायबर सध्या जवळजवळ चार लाखांच्या आसपास आहेत. त्यासाठी तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. पण जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर नक्की करा, ज्यामुळे आम्हाला आणखी चांगलं काम करण्यासाठी प्रोत्साहन मिळतं. उन्हाळा किंवा जेव्हा उष्णता वाढते तेव्हा होणाऱ्या कॉमन तक्रारी कोणकोणत्या आहेत ज्या प्रत्येकाला या ऋतू बदलामुळे कधी ना कधी होत असतात. पहिलं म्हणजे हात, पाय किंवा डोळ्यांची आग, जळजळ होणं, खूप घाम आल्यामुळे डिहायड्रेशन, त्यामुळे हातापायांमध्ये गोळे येणं, सतत थकवा जाणवणं किंवा लो एनर्जी, अग्निमांद्य म्हणजे भूकच कमी लागणं, सतत होणारी ॲसिडिटी, छातीत पोटात जळजळ होणं किंवा मळमळणं, खूप उष्णता वाढली तर काही जणांना उलटी जुलाब व्हायला लागतात आणि पित्त वाढलं तर होणारी डोकेदुखी, या आहेत कॉमन तक्रारी. आयुर्वेदानुसार ग्रीष्म ऋतूमध्ये वात आणि पित्त हे दोन दोष प्रबल असतात आणि कफदोष म्हणजे शरीरातली सौम्यता कमी झालेली असते. म्हणून या ऋतूत असा आहार हवा ज्यामुळे शरीरातील स्निग्धपणा वाढेल, कोरडेपणा कमी होईल, उष्णता कमी होईल आणि तो आहार पचायला अगदी हलका हवा. प्रत्येक ऋतूसाठी योग्य असा आहार विहार म्हणजे ऋतुचर्या हे आयुर्वेदाचं खूप छान वैशिष्ट्य आहे. जाहिरातींमध्ये दाखवतात ना तसं सूर्य या काळात आपली एनर्जी जसं काही ओढून घेत असतो. या सगळ्या शरीर स्थितीसाठी आयडियल असलेली एक रेसिपी आपण आज पाहणार आहोत. आज आपण जे देसी कोल्ड्रिंक पाहणार आहोत त्यासाठी लागणारं साहित्य काय, तर बडीशोप एक वाटी, मोठी खडीसाखर अर्धी वाटी, दहा ते बारा विलायची किंवा विलायचीची पूड, एक चमचा खसखस आणि एक चमचा सब्जा. आता खसखस थोडी कोरडीच भाजून घ्यायची आहे, खडीसाखर कुटून घ्यायची आहे. नंतर मिक्सरमध्ये कोरडीच खसखस आणि खडीसाखर यांची एकदम फाईन पावडर करून घ्यायची आहे. ही पावडर आहे खडीसाखरची, ती बाजूला काढून ठेवूया. आता बडीशोप आणि विलायची या दोन गोष्टी एकदम बारीक करून घ्यायच्या आहेत. बडीशोप आणि विलायचीची पावडर तयार झाली की ती एका बारीक चाळणीतून चाळून घ्यायची, म्हणजे बडीशोपच्या किंवा विलायचीच्या काड्या असतात त्या निघून जातात.
याच पावडरमध्ये आपण साखर आणि खसखसची जी पावडर आहे ती ऍड करणार आहोत. तर हे झालं आपलं रेडी इन्स्टंट मिक्सचर तयार. तुम्ही ही जी पावडर आहे किंवा मिक्सचर आहे ते बॉटलमध्ये भरून कितीही दिवस स्टोअर करून ठेवू शकता, हे खराब होतच नाही. आता आपलं सरबत बनवण्यासाठी दोन ऑप्शन आहेत. ऑप्शन नंबर एक, आपलं जे रेडी मिक्सचर आहे ते एक मोठा चमचा घ्यायचा आहे आणि त्यामध्ये एक चमचा सब्जा, भिजवलेला सब्जा जो आहे तो, आणि एक ग्लास थंड पाणी ऍड करायचंय. इतकं सोपं. सजावटीसाठी जर तुमच्याकडे असतील तर त्यावर तुम्ही वरून गुलाब पाकळ्या सुद्धा टाकू शकता, त्यामुळे त्याचा एक लुक पण छान येतो. आणि आता ऑप्शन नंबर दोन, एक मोठा चमचा रेडी मिक्सचर आपलं, त्यामध्ये एक ग्लास थंड दूध आणि दुधामध्ये सुद्धा तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भिजवलेला सब्जा टाकू शकता. हे झाले दोन ऑप्शन्स. हे दोन्ही ऑप्शन्स खूप छान लागतात, टेस्टी लागतात, मुलांसहित सर्वांना खूप आवडतात. तर ही झाली रेसिपी. पण आपलं चॅनल तर आरोग्यविषयक चर्चा करणारं चॅनल आहे, मग या रेसिपीचं आरोग्यशास्त्र सुद्धा पाहूया. कारण फक्त टेस्टी किंवा दिसायला छान रेसिपी असून उपयोग नाही, तर ती आपल्या आरोग्यासाठी किती उपयोगी आहे हे जास्त महत्वाचं आहे. आता त्यातला पहिला इन्ग्रेडियंट आहे बडीशोप. ही सुगंधी आहेच, तसंच अग्निदीपन आणि पाचन करणारी आहे. ही पाचक आहे म्हणूनच जेवणानंतर मुखवास म्हणून आपण बडीशोप खातो. ही वातानुलोमन करणारी आहे, म्हणजे शरीरातील वाताची जी गती आहे ती योग्य दिशेनं करण्यासाठी उपयोगी आहे. ज्यांना पोट साफ होत नाही, पचन बिघडलेलं आहे, वारंवार गॅसेस होतात, अजीर्ण होतं, अशांसाठी बडीशोप छान उपयोगी आहे. अगदी लहान मुलांमध्ये सुद्धा, बाळा बाळांमध्ये सुद्धा जर पोट फुगलं असेल, पोट दुख दुखत असेल तर बडीशोपचा अर्क दिला तर फायदा होतो. शिवाय ही दाह प्रशमन आहे, म्हणजे शरीरातील वाढलेली उष्णता किंवा आग कमी करणारी आहे आणि पचायला हलकी आहे. वात आणि पित्त हे दोन दोष कमी करणारी असल्यामुळे उन्हाळ्यामधला हा बेस्ट ऑप्शन आहे. तसंच ही मूत्रविरेचक म्हणजे मूत्रप्रवृत्ती साफ करण्यासाठी उपयोगी आहे. अजीर्ण, पोटदुखी, नेत्रविकार, अम्लपित्त अशा आजारांमध्ये बडीशोपचा फायदा होतो. हे झालं पहिलं घटक आपला. दुसरा महत्वाचा आपला घटक आहे या मिक्सचरमधला, तो आहे विलायची. एला सूक्ष्मा कफश्वास कासार्शो मूत्रकृच्छ्र रसेतु कटुका शीता लघवी वात हरिमता. म्हणजे सगळे कफजन्य विकार जसं दम लागणं, खोकला, याचबरोबर मुळव्याध किंवा लघवीच्या विकारांना दूर करण्यासाठी विलायचीचा उपयोग होतो. ही गुणानं खूप थंड आहे, पचायला लघु आहे म्हणजे हलकी आहे आणि वातशामक आहे. शिवाय अग्निदीपन करणारी, पचनासाठी मदत करणारी, तोंडाला चव आणणारी अशी ही सुगंधी कॅप्सूल आहे, ती खूप गुणकारी आहे. पचनाचे सगळे विकार कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. विशेषतः आम्लपित्त, जळजळ होत असेल तर विलायची छान काम करते. ही गुणानं थंड आहे तरी सुद्धा शरीरातील पित्त किंवा पाचक स्राव आहेत ते योग्य तऱ्हेनं सिक्रेट व्हावेत म्हणून याचा फायदा होतो.
आपला तिसरा घटक आहे खसखस. खसबीजानी बल्यानी वृक्षाणी सुगुरुणीच जनयंती कफम तानी शमयंती समीरणम. म्हणजे अतिशय बलदायक आहे खसखस. वृक्ष म्हणजे शुक्रधातू वाढवणारी आहे, पचायला थोडी जड आहे, स्निग्ध आहे आणि सगळ्या शरीर घटकांना पोषण देणारी आहे. वातनाशक आहे. उन्हाळ्यामध्ये शरीरात जेव्हा खूप कोरडेपणा, उष्णता वाढलेली असते अशा वेळी शरीर घटकांचं पोषण करण्यासाठी हा स्निग्ध घटक आहे तो खूप महत्वाचा आहे. उष्णतेमुळे आलेला थकवा कमी करण्यासाठी गुण गुणकारक आहे. जर उष्णतेमुळे डोकेदुखी होत असेल, झोप येत नसेल अशा वेळी याचा उपयोग होतो. आपला चौथा घटक आहे सब्जा. याची अगदी विस्तृत माहिती आपण वेगळ्या व्हिडिओत यापूर्वी पाहिलेली आहे. सब्जाचं जे बी आहे ते गुणानं स्निग्ध आहे आणि खूप थंड आहे, चवीला हे मधुर आहे. पाण्यात भिजवलं की सब्जाच्या बिया फुगतात. उष्णता, मूत्रविकार, पित्त हे सगळे विकार कमी करण्यासाठी याचा उपयोग होतो. आणि आपला पाचवा घटक आहे खडीसाखर. इथे आपण रिफाईंड साखर वापरलेली नाही. खडीसाखर सुद्धा बलदायक आहे, गुणानं थंड आहे, लगेच तृप्तता आणणारी आहे, म्हणून आपण इथे खडीसाखर वापरलेली आहे. तर अशा प्रकारे हे सोपे घटक वापरून अगदी प्रत्येकाच्या किचनमध्ये हे घटक मिळतील ते वापरून आपण ही रेसिपी बनवलेली आहे. ती बनवायला खूप सोपी आहे, कमी वेळात बनणारी आहे, अगदी लहान मुलांना सुद्धाही बनवता येईल आणि सर्वांना आवडेल सुद्धा. उष्णता वाढलेली असताना, शरीरात थकवा किंवा कोरडेपणा आलेला असताना याचा खूप छान फायदा होतो. तुम्ही नक्की हे सरबत ट्राय करून पहा. तुम्हाला आवडलं का ते कमेंट्समध्ये नक्की लिहा. भेटूया पुढच्या व्हिडिओतून. शुभम भवतु. धन्यवाद.